प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान यांच्यावर झालेल्या चाकू हल्ल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. या घटनेवरून शिंदे गटाचे प्रवक्ते संजय निरुपम आणि भाजपा नेते व मंत्री नितेश राणे यांनी संशय व्यक्त केलेला आहे. 6 दिवसाच्या उपचारानंतर सैफ अली खान याला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. मात्र यावर भाष्य करताना संजय निरुपम यांनी असं म्हटलं की डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार चाकू सैफ अली खानच्या पाठीमध्ये 2.5 इंच आत शिरला होता आणि शस्त्रक्रिया 6 तासापर्यंत चालली होती. परंतु 5 दिवसातच सैफ इतका तंदुरुस्त कसा दिसतोय, हा प्रश्न संजय निरुपम यांनी उपस्थित केला. तसंच नितेश राणे यांनी या घटनेवर प्रतिक्रिया देताना सांगितलं की बांगलादेशी हल्लेखोर आता घरात घुसू लागले आहे. आधी ते फक्त नाक्यावरच दिसायचे, मात्र ते आता घरात घुसून हल्ला करायला लागले आहे. नेमकं त्यांचं सैफला उचलून नेण्याचा प्लॅन तर नव्हता. यावरून चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की असं वक्तव्य करण्याची गरज नाही, डॉक्टरांच्या उपचारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणे आवश्यक नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? नक्कीच कमेंट करून कळवा.